हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा. तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो.
गणपती विसर्जन झाल्याच्या दुसऱ्या दिवशी पूर्ण वाडी खाली झाली. आता पुन्हा वाडी भरेल आपल्या वाडीत जेव्हा कार्यक्रम असेल तेव्हा, त्यानंतर मग मे महिना, अशा पद्धतीचा आपला वाडी भरण्याचा एक कालावधी असतो. आता सध्या वाडीमध्ये फक्त म्हातारी मंडळी, हे बघा आमच्या आजीबाई वगैरे हे सगळं, हा सगळं सगळं आपल्याला यूट्यूबवरती सगळं ते दिसतं.
हा सगळा हा सगळा होय, हा सर्व बोलणार मग सर्व बोलणार आता उद्या तो. हं.
आणि आता काय शांतता म्हटल्यावरती गावाला म्हातारी मंडळी आणि आपली कामगार मंडळी ते का आपलं सकाळी उठले की गेले कामावरती, असा विषय.
बस.
आणि वाडीमध्ये कोण नाही, पुरा शांतता. आता सध्या तरी शांतताच. अनंत चतुर्थीच्या दिवशी फक्त आपला बाप्पाचं विसर्जन झालं, भारत विसर्जन गणपतीचं, की त्यानंतर मग आपलं रोजचं काम सुरू. आणि गंमत अशी की आज किंवा उद्या आपला इथे भजन आपण आपल्या पद्धतीत करू, कारण आता वाडीत कोण राहिलंच नाही. नेमकेच आपली जे घरची मंडळी आहेत त्यांना बोलवणं झालं की आपली मस्त भजन म्हटलं की आपला विसर्जनाला आपण बाप्पा विसर्जन करणार. तर आता मित्रांनो चला आपण थोडं घरी जाऊन येऊ. आलो होतो, बसलो, गप्पा भरपूर वेळ झाल्या, त्याच्यामध्ये व्हिडिओ राहूनच गेली होती. बोललो चला निघता निघता तरी पहिले व्हिडिओ तरी करूया, कारण आता इथून थेट चाललो आपल्या दुकानामध्ये. खूप दिवस झाले दुकानात गेलो नाही. आता दुकानामध्ये मुलगा असल्यामुळे एवढं काय टेन्शन नाही, तो आपला चांगलं छानपैकी सांभाळतो. त्याआधी पहिलं दादाला जाऊन भेटतो, कारण तो पण बोलला की दुकानात जायच्या आधी भेटूया. मंडळी गेली काय? सकाळी गेली? चला म्हणजे बहुतेक बहुतेक सगळे खाली झालेत. चला आधी भेटूया दादाला. तर मित्रांनो दादासाहेब पण आता थोड्या वेळात निघणार आहेत मुंबईला जायला, म्हणजे टोटली आज पुरी वाडी खाली. आता नाश्ता करतो, त्यानंतर मग त्याला सोडायला जायचं. सोडून आल्यानंतर मग थेट दुकानामध्ये, दुकानात गेल्यानंतर मग दुपारी रिटर्न येऊ जेवायला. पण त्याआधी चला नाश्ता करून घेऊया. तर मित्रांनो पावसाचं वातावरण येऊन जाऊन चालूच आहे. आताच थोड्या वेळापूर्वी पडून गेलेला आहे आणि दादासाहेब निघालेत. बोललो जाता जाता भेट तरी करून घेऊ, आतापर्यंत याच्या कोणत्याच व्हिडिओमध्ये तो नव्हता. तर आता भेटूया. आणि आमची विधू पण चालली, आता घर सुना होणार. आजी आपल्या गप आपल्या घरात खोपट्यात बसणार. आणि हे बघा ही आमची विधू.
चला, त्यांच्या पण सुट्ट्या संपल्या. दादा वहिनी ते पण निघालेत, आधी चालल्यात.
कोणाचा कोणाचा ती करते दुसरी, तिला बोलली मी नको करू.
व्हिडिओ करतोय म्हणजे जेणेकरून यूट्यूबला ते बघतील मुंबईला गेल्यावरती.
हो हो.
आणि ह्या आमच्या वहिनी साहेब खूप दिवस सुट्टी झालेली आहे.
Bye bye.
बाय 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 बाय, आताच सुरुवात झाली. आता त्यांच्या थोड्या वेळापूर्वी गाडी येणार आहे, त्याआधी आमचे दादासाहेब पुन्हा आपण लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्यांना भेटणार आहोत.
पॅकिंग पॅकिंग पॅकिंग
आपला थोडं काम आहे त्यांच्याजवळ. आणि चला आपल्याला पण निघायचं आहे दुकानात. बोललो त्याआधी त्यांना टाटा बाय बाय करून घेऊया, कारण नंतर गेल्यानंतर थेट आपण मुंबईलाच भेटणार, आत्ता तर भेटणार नाही.
भेटणार नाही.
तर चला निघूया आपण दुकानामध्ये.
आतमध्ये.
सगळे आतमध्ये, आवाज दिला तरी आवाज जाणार नाही. मित्रांनो, खूप दिवसानंतर आपला दुकानात जाणं होत आहे. आता भरपूर दिवस जायला नाही भेटलं आहे. आता निघूया, बघूया काय चाललं आहे दुकानामध्ये. तर मित्रांनो, आमचे जुने गाळे जिथे आमचा अजूनही पोटपाण्याचा धंदा चालू आहे, तसंच हे नवीन झालेले गाळे आपण व्हिडिओमध्ये बघितलं त्याच पद्धतीने हे बघा आमचे दादासाहेब ज्यांचा समोरचंच दुकान आहे पंचरचा, आणि त्यांनी इथे नवीन ओपन केलं आहे. त्याच्यामध्ये ट्यूब वगैरे सगळे काय आहे, टायर वगैरे, म्हणजे नवीन नाही आहेत, सेकंडमध्ये टायर वगैरे अवेलेबल आहेत आपल्याकडे. आणि काय ना काहीतरी करामते प्रत्येक टायमाला त्याच्या चालू असतात, कारण धडाडीचा कार्यकर्ता आहे आमचा तो. आता बघूया सपोर्टला आहे बघा, आता तिकडे नवीन काहीतरी काम चालू आहे, त्यासाठी सजेस्ट करायला चाललेत. त्याआधी चला पहिलं आपण दुकानात जाऊया, त्यांना बघितल्यावरती आम्ही लगेच भेटण्यासाठी आलो. आता पहिलं आपण दुकानात जाऊया, आपला मुलगा तिथे काम करतोय, बघूया काय करतोय, मोबाईलवरती काम करतोय का टाइमपास करतोय. मित्रांनो, आपल्या दुकानामध्ये आधी जाधव कामाला आहे, म्हणजे अजून त्याला शिकवलं नाही का, पण स्वतःच्या मर्जीने भरपूर काय काय करतोय. कारण मला सपोर्ट म्हणजे गणपतीच्या आधीपासून ते आतापर्यंत फुल सपोर्ट असल्यामुळे मी दुकानात नाही आलो तरी आपला दुकान चालू आहे आणि कामं देखील चालू आहेत. हे बघा आपला सेटअप इथे रेडी आहे, पाठीमागे फोटो वगैरे काढायला सगळं काय त्याला मोबाईलवरती शिकवलं आहे सध्या तरी, कारण बाकीचे कामं करण्यासाठी त्याला अजून आपल्याला पूर्णपणे रेडी करायचं आहे, जेणेकरून तो पण दोन पैसे कमवेल, आपल्याला दोन पैसे कमवता येतील. तर त्याआधी चल बसा, आज आपण थोडंसं फार म्हणजे स्टार्टिंगच त्याला आपण फोटो, पासपोर्ट साईज फोटो इथून सुरुवात करायची आहे. बाकीचं मग खूप मोठी कामं आहेत जे त्याला अजून शिकायला खूप वेळ लागणार आहे, पण चला आधी पहिले ते शिकून घेऊया.
आता बेसिक काय मला तुला सांगाय नको, आधीच सांगितलं आहे. त्याआधी काय उलाढाली केल्यास बघूया आणि काय जमतात.
ह्याच्या आधी
साधा प्रो फोटो घेतोयस का प्रोफेशनल घेतोयस ते बघ.
ह्याच्या आधीच्या एवढ्या ओलांडले.
हां चला, ती दुसरा वेगळा फोटो घे.
कोणचा वाला?
असा फोटो जो तुला एडिट करायला जमेल.
ओके. बोला.
हां हा पण चालेल. तर मित्रांनो, आमच्या एम एस सी बीमधले धडाडीचे कार्यकर्ते आणि वायरमन रोहितदादा पवार यांचे आगमन झालेलं आहे. खूप दिवसांनी भेटला, शिव्या बिव्या घालतोय मगाचपासून, म्हणून व्हिडिओ नाही केली. बोलो आलाय तोंड दाखवते, बोलो आल्याला विचारला भावाला की भाऊ जिवंत आहे का मेलाय.
याला
आल्याला बोलला की तो आहे जिवंत आहे, तेवढंच पाठीमागं हजर. लाईट घालवलं ना आल्या आल्या पा म्हणतात ना पांढऱ्या पायाचा बोलतात ना, तशा पद्धतीने ते आल्या आल्या लाईट घालून टाकला नाही आणि फॅन बिन सगळा बंद.
अरे मग लाईट घालून इथं उभी ठेवली मला तू.
काम करत होतो, लॅपटॉप आहे ते म्हणून ठीक आहे, आता कंटिन्यू आपण करू तरी, नाही तर पी सी बंद. यू पी एस आहे पण थोडी पॅ पॉवर बॅकअप ठेवणं गरजेचं आहे ना. झेरॉक्स वगैरे आले तर आपल्याला बॅकअप पाहिजे, इन्व्हर्टर वगैरे काय नाही हो, गरीब माणूस आहे, त्यामुळे जरा समजून घ्या. तर चला तोपर्यंत धमाल करूया.
अन्न खाऊन दिवस करताय.
तर मित्रांनो दुकानात जरा गप्पा झाल्या, चला नॉर्मली छोटं मोठं बेसिक दाखवलं आहे आणि आता त्याला लावले कामाला, बोललो तू करत बस तोपर्यंत मी जरा गप्पा मारतो. आणि आमच्या आदिदर्शन हॉटेलचे मालक, अरे तोंड दाखव तोंड दाखव, बिचारा तो लाजला आतमध्ये बसला. आणि तेच आपला दुसरा शॉप म्हणजे नवीन ओपन केलं तिकडे, चायनीजचा आहे, जे सकाळपासून जातोय तिकडे, पण भाऊ बोलतो तिकडे पण जा, ते पण दाखव आपलं, ते पण दाखव, पण त्याआधी माझ्या भावाचं तोंड दाखवायचं आहे. मी ते तोंड दाखवल्याशिवाय व्हिडिओ इथून तिकडे जाऊ शकत नाही मी. तर अशा पद्धतीने मगाशी गर्दी होती त्यामुळे मग बोललो आलो नाही, डायरेक्ट आपल्या दुकानात गेलो, थोडं हे केलं. मेन गर्दीतच दाखवायचं असतं बोलतोय भाऊ, पण काय करणार. मी तिकडे मग दुकानात शिरलो, इथे आमचे काका वगैरे मग काय सगळे नाश्ता करायला बसले होते. मग पोरं म्हणजे माणसं लाजतात व्हिडिओ करायला लागल्यावरती, मग इकडे बघू का तिकडे बघू कसं खाऊ असं होऊन जातं. लाचकी नवरी, नव्या दिवसाचे नऊ काय म्हणतात ना, नव्या नवरीचे नऊ दिवस, तशा पद्धतीमध्ये. तर चला आपण पहिले तिकडे जाऊया, पण त्याआधी भावाचा आपण तोंड दाखवूया. बघा लगे भाऊ लाजतोय आमचा. तर मित्रांनो गंमत अशी आहे की लवकरच भाऊ आमचा आहोचे मानकरी होणार आहे. या गणपतीच्या निमित्तानं आपला त्यांचा चहा पाण्याचा पण कार्यक्रम झालेला आहे. तोंड दाखव तोंड दाखव तोंड दाखव, लगेच तोंड दाखव, हा तोंड नाही दाखव, लाजतोय. थांबा आपण त्याला सुमडीमध्ये घेऊया सध्या, तोपर्यंत आपण तिकडे जाऊन येऊया. चला, हे आपल्या भावाचे आधी दर्शन आणि चायनीज सेंटर सकाळपासूनच सुरुवात आहे. मंडळी तिथे खायला बसलेत. आता आपण गेल्यावरती पुन्हा आपल्या तोंडाकडे बघत बसतील, भाऊ काय करतोय नक्की. आणि इथे आपला फर्निशिंगचं दुकान वगैरे आहे. मगाशी बोलल्याप्रमाणे दीपराज सर्व्हिस सेंटर तेच आमच्या इथे अवेलेबल आहे. बघा हे आमच्या दादासाहेब, हां धडाडीचे कार्यकर्ते आणि कामाची आग म्हटल्यावरती सगळ्यात आधी नाव आठवणारे आमचे दिलीप शेठ घुबडे साहेब इथे उपस्थित. आणि
खुर्च्या, टेबला, देवला.
हे आमची नाक्यातली उन्हाळ मस्ती. बघा कोणाचा वाचतोय तो. मगातपासून नाका शांत होता, आता मगाशी दीपू आला आणि गाणे लावलेत, त्यामुळे पुरा म्हणजे नाका जरा गाजतोय, आवाज येतो, म्हणजे असल्यासारखं काहीतरी वाटतो, नाही तर शांत एकदम. एवढे दिवस धमाल होती, त्यामुळे मग एवढी धमाल. मगातपासून आपण ज्याचं तोंड बघत होतो तो बघा, तो भाऊ आपला, तोंड तर नाही दाखवला, पण आपण जरा गपचीप त्याचे व्हिडिओ करूया सुमडीत एकदम. आणि आपले मामा मामा बसले तिथं निवांत एकदम, गाडी घेऊन आलेत.
ए तुम्हाला व्हिडिओ देणार करून
गाडीमध्ये काय आहे, भाजी आणली का काय काय आहे कोयती
अरे ते हे करतो व्हिडिओ काय पण टाकतोस तू, जरा स्टँडर्ड टाकणार असं काहीतरी.
मग अरे ती अशी मामा वाटलं पाहिजे, गाव आहे, आपण गावाला राहतो.
मग गावाला पण ते विषय पण मला
मुंबईचा काय ढंग बिंग दाखवतात, धमाल वाटली पाहिजे. मामा बोलतो काहीतरी असं जरा असं असं टाक.
गाव पाहिजे पण गावाला पण दाखव ना.
ए मोगली तोडतोय, थांबा देतो देतो. तर मित्रांनो फायनली घरी आलोय आता, जेवायचं आणि थोडे बाकीची कामं आहेत ती करायची आहेत, त्यामुळे आणि लेट जेवायला पण लेट झाला. निघालो तेवढ्यात पाऊस आला आणि मग तिथे थांबलो. आता नाही नाही करताना साडेतीन वाजलेले आहेत. तर चला आपण भेटूया लवकरच आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा.